अरे बापरे, आठ वाजले. बापरे, आई घरी नाही आहे. चांगलं झोपलो आम्ही तर आठ वाजेपर्यंत. बाई छाया ताई उठल्या का काय मी? आई घरी असले की पहिले रूममधून डायरेक्ट बाथरूममध्ये जावं लागते आंघोळ करायला. आई येत देत नाही तिकडे, लागलू करूच देत नाहीत. आता आई घरी नाही आहे, पटकन सगळे कामं करून घेते आणि आंघोळ करून घेते. असं करते, पहिले मशीन लावून देते पाण्याची, मग सर्व कामं करते. हा ताई उठले का हो तुम्ही? बापा आंघोळ झाली तुमची तर? हो मग प्रियंका, मी सकाळीच उठतो. माझी सवय सकाळची उठायचीच आहे. माझं असं काही नाही आहे, मला सकाळीच जाग येते, मला झोपच नाही येत. मग अंथरुणात पडून पडून काय करू, सकाळीच उठले मी, आंघोळी झाली माझी. तू तू करून घे पटकन आंघोळ. अन तू कशी काय आली तर घर झाडायला? आई नाही म्हणून काय झालं, पहिले आंघोळ कर ना नंतर घर झाडजो. आता आई जाऊ दे ना, असं म्हणजे चालते घर झाडलं करतं. एखाद्या दिवशी आंघोळ नाही गेली नाही केली थोडं लेट. मी चहा करू काय? चहा करते मी, तुम्ही पूजा करा. नाही नाही मी करते चहा, तू जाय, तू दादाला उठव, मी चहा करते आणि पटकन आंघोळ करून घे. काय होतंय तुमचे नियम नियम नियम, जेव्हा पाहिजे नियम लावत राहत आईसारखे. नाही नाही प्रियंका, माहिती आहे काय कसं आहे माहिती आहे, तसं पण म्हणजे आंघोळ करूनच स्वयंपाकघरात प्रवेश केला पाहिजे म्हणतात. बिना आंघोळीचा स्वयंपाकघरात प्रवेश करू नये बाईच्या जातीने, समजलं ना? लक्ष्मी नांदत नाही अशानं, आपली अन्नपूर्णा नाराज होते. मग कधी पण बाईच्या जातीनं आंघोळ करून स्वयंपाकघरात प्रवेश केला पाहिजे. जा पटकन आंघोळ कर, नंतर किचनमध्ये ये. हे ताई पण ना माझ्या सासूसारखीच आहे, जेव्हा पाहिजे त्या नियम नियम दाखवत राहते. चालली मोठी काय होते एखाद्या वेळेस तसंही सही.
प्रियंका, अय प्रियंका, प्रियंका, अय प्रियंका.
काय काय नाही या माणसाला, जेव्हा पाहिजे तेव्हा प्रियंका प्रियंका करत राहते. भूत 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 भूत.
अय अय अय, अय पागल पागल, मी आहे ना, मी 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 मला मला भूत समजतं का? पागल वानाचे, पागल डोक्षाचे.
तुम्ही गो गोपालराव आहे काय? अरे बापरे, हे मला वाटलं भूतच आहे काय? पागल आहे का हो तुम्ही? पागल तर तुम्ही आहे, बाथरूमच्या बाहेर कसे आले? <laughs> आंघोळ करा पहिले का?
अव मॅट डोक्षाचे, पाणी नाही आहे ना टाकीत, पाणी नाही आहे ना, जाय ना बोरिंग लावणं.
असं पाणी नाही आहे का? बोरिंग का बरोबर लावते मी, जा आतमध्ये जा. अरे पण बोरिंग तुम्ही सकाळीच लावली होती. हो तिच्या मायची खटखटपणी तर बोरिंगचं बटन बंदच नाही केलं मी. अरे देवा, अरे बापरे, बोरिंग बोरिंग बंदच नाही केली मी. ताई, ओ ताई, ताई बाहेर या बरं.
काय ग प्रियंका, काय झालं? अन बापरे दादा, आंघोळ करायला जाणं.
अरे काय आंघोळ करू वहिनी, टाकीत काहीच पाणी नाहीये.
टाकीत पाणी नाही आहे. प्रियंका, मशीन लावणं जाय ना. अहो ताई, मी सकाळीच तर बोरिंग लावली. अ, ताई, तुम्ही बोरिंगचं बटन बंद केलं होतं काय? नाही, मी कशाला बंद करू? तू सकाळी मशीन लावली होती काय? हो हो ना ताई. अरे देवा, अरे देवा, मशीन चालू होती रे बापा, पण टाकीत पाणी कसं काय नाही? मग मग टाकी तर ओव्हरफ्लो झालो झाली असती तर आवाज आला असता आपल्याला, नाही तर कोणी सांगितलं असतं आजूबाजूच्यांना. मग त- मग एवढ्या वेळ मशीन चालू होती तरी पण टाकीत पाणी कसं काय नाही?
अव झांबले, जाय पाहून ये पहिले, मशीन बंद आहे का काय आहे का जळली मशीन, पाणी येऊन राहिलं नाही येऊन राहिलं, पहिले पाहायचं ना.
अहो पण माझी काय गलती आहे? मी तर बटन सुरू केलं आणि मग बटन सुरू केलं की पाणी येतेच ना. मग मग तर माझं लक्ष नाही राहिलं बंद करायचं.
अरे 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 पटकन जाऊन पाहुणे, टाइमपास नको करू.
ओ मी पाहते पाहते. पाहिजो करड गिरड लागी दुरूनच पाय. बाई कायच करा बाई या प्रियंकाचं, किती लक्ष ठेवा हिच्यावर. काही ना काही काही ना काही उचापत्या चालूच ठेवते ही पोरगी. दादा, तुम्ही आंघोळ करून घ्या ना, अजिबात पाणी नाही आहे काय?
अरे वहिनी, थेंबही पाणी नाही आहे. द्याबर द्याबर पाणी द्याबर, घरातलं तोंड धुवून घे तुम्ही.
बरं बरं दादा, आणते मी पाणी आणते हांड्यातलं, तुम्ही तोंड धुवून घ्या. हां पहा मग मशीनला काय झालं तर पहा बरं. हो ताई, हा, ब- ब- बटन सुरू होतं आणि खूप गरम झालं होतं बटन. आता मी काडीनं खाली केलं तर ताई बहुतेक मशीन जळली वाटते, कारण की आपलं जे ते ते असते ना, ते बोरिंगचं बोर्ड असते की नाही, ते स्टार्टर, ते ते त्याचा काटा असते की नाही, तो फिरूनच नाही राहिला, एकाच जागेवर आहे. अं, आता कसं मग आपल्याला पाणी पाणी कोण देत नाही इथं. बाई बाई प्रियंका, ते लक्ष कुठं असते बिचारे, सांग बाई आता. चळ जळली वाटते बाई ती मशीन. दादा, अं, ते चेहरा धुवून घ्या आणि पहा बरं पटकन मशीनवाला कोणी, कारण पाण्याशिवाय तर काहीच होत नाही आपलं. एवढ्या मोठ्या कुटुंबाला किती पाणी लागते.
अरे मी सांगतो ना वहिनी, हे हे कोणाच कामाची नाही आहे, कोणत्याच कामाची नाही आहे हे बाई. जा वहिनी, पटकन पाणी घेऊन या, मी पाहतो काय आहे मशीनचं तर. अं, या भाऊ या, हे इथं आहे बोरिंग, पहा बरं काय झालं तर.
हम्म, याचं बोर्ड कुठं आहे? म्हणजे स्टार्टर स्टार्टर बटन जे राहते ते कुठं आहे?
हे इकडे आहे, इकडे समोर समोर.
हम्म. पहा बरं, झाली का पाणी आलं का विचारा बरं.
प्रियंका, अय प्रियंका, पाणी आलं का पाय बरं.
अं, नाही हो, पाणी नाही आलं.
अरे नाही नाही.
ते बॅग आणा बरं इकडे.
अं, काय झालं पहा बरं जरा.
अरे बापरे, अरे राजा भाऊ, याचं ते बटन जळलं राजा, म्हणजे ते बटन नाही, म्हणजे पूर्ण बोरिंगच जळली.
अरे नाही हो, बोरिंग चांगली आहे आपली, आपल्या बोरिंगला पाणी आहे भरपूर. कसं कसं झालं, असं कसं जळली मशीन? म्हणजे अं, म्हणजे सुरू राहिली ती मशीन मग थोडा म्हणजे एक दीड घंटा सुरू राहिली मशीन म्हणून झालं काय?
अरे भाऊ, हे स्टार्ट बटन जे आहे की नाही, हे खराब झाले आहे याचं. ते तुम्ही कोणतरी मशीन लावून दिली आणि ते बटन म्हणजे लागलीच नाही ते मशीन. हां, अर्धवट लागली ती, त्याच्यामुळे जळली ते मशीन. तुमचं काही लक्ष नाही कोणाचं. समरसिबल आहे हे राजा, हे खोलूनच पाहा लागते. पण हे याच्यावर दाखवून राहिलं की जळलीच म्हणून, पण खोलून जर पाहिलं आपण तर खर्च येईन त्याचा. मग कसं म्हणजे नवीनच टाका लागते आता हे मशीन. हे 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 सबमर्सिबल मशीन आहे कसं, हे रिपेरिंग करून काही उपयोग नाही याचा.
अरे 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 काय राजा, पान होत असेल तो.
अरे होत नाही ना, होत नाही ना, विनाकारण कशाला मी सांगू. मी खोलून पाहतो, झाली तर ठीक आहे, नाही तर नवीन टाका लागेल भाऊ.
अरे बापरे, मग किती किती दिवस लागतील मग आता हे रिपेअरिंग करायसाठी?
हे बा भाऊ, तुम्ही जर समजा रिपेरिंग केली मशीन तर तुम्हाला तीन चार दिवस लागून जातील. जर नवीन टाकसान तर आजच्याच होऊन जाते.
अरे बापरे, आम्हाला तर पाण्याची आवश्यकता आहे, पाणी कोणी देत नाही, मोठं कुटुंब आहे आमचं. काय करावं? अं, ठीक आहे ठीक आहे, नवीन तरी कितीपर्यंत येऊन जाईल?
नवीन जर तुम्ही चांगली टाकली कंपनी तर पंधरा वीस हजारापर्यंत येऊन जाईल.
अरे बापरे, आणि तुमची मजुरी हो?
माझी मजुरी दोन हजार रुपये कोल फिटिंगची.
अरे बापरे, म्हणजे वीस हजारापर्यंत खर्च आहे. अं, मशीन तर टाकाच लागते. अं, ठीक आहे ना, या- या घरात या, मी माझ्या मोठ्या भावासोबत बोलतो आणि टाकून देऊ मशीन. कसं काय, तुम्हीच आणता मशीन की काय आम्हाला आणावं लागते?
तुमची ओळख असेल भाऊ, तुम्हाला विश्वास नशीन तुम्ही आणा, नाहीतर मग ते मी काय फोन लावला की घर बसल्या मशीन येते.
अच्छा अच्छा, असं आहे का? अं, ठीक आहे ठीक आहे, नाही विश्वास आहे, विश्वास आहे म्हणूनच तुम्हाला बोलावलं की नाही. अं, ठीक आहे, माझ्या मोठ्या भावासोबत बोलतो मी. अं, चला घरात चला, चहा घी घ्या ना.
हा हा चला चला.
हो पहा ना जरा, जा ना, ते बोरिंग खराब झाली, काय झालं काय नाही, तुम्ही तर काहीच लक्ष देत नाही गड्या घरात. हं, सगळं काय ते गोपाल दादांनाच करावं काय? तुम्ही काहीच लक्ष तर घालत नाही घरात. अजिबात बोरिंगला पाणी येऊन नाही राहिलं, घरात काहीच पाणी नाही आहे.
आता करून राहिला ना तो, हा गोपाल करून राहिला ना, कोणी केलं तर काय फरक पडून राहिला? म्हणजे मी जे काम केलं ना का जास्त पाणी नाही आलं का बोरिंगले? करून राहिला ना तो, करू दे ना त्याला, मला काम आहे ना.
एवढे बिझी नाही पाहिजे ना, जास्त दाखवता तुम्ही, इतकं नाही पाहिजे. इतकं बिझी असते का माणूस? थोडंसं घरात लक्ष घातलं पाहिजे. जेव्हा पाहिजे तेव्हा कामात नाही राहता. तुम्हाला तसं घराची काही घेणं देणंच नाही, असे वागता तुम्ही घरात.
हे पाय, आता फालतूच भांडण करू नको माझ्यासोबत. काय करून राहिला ना तो गोपाल, तुला काय टेन्शन आहे एवढं मग? अरे उठू दादा. हं, काय रे गड्या, काय काय झालं? ते बोरिंगवाला आलता ना दुरुस्त करायला, काय म्हणते मग तो? अरे बा, जळली ती मशीन. तो म्हणते नवीन टाका म्हणते, रिपेरिंग कधी केली म्हणते तर दोन तीन दिवस लागतील. दोन तीन दिवस आपल्याला पाणी कोण देईन? नवीन टाकायला पुरतील त्यापेक्षा मग मग नवीन टाकून दे. आता नवीनले वीस हजार रुपये खर्च आहे, माझ्याकडे पैसे नाही आहेत बा, असं तर दे ना पैसे तू.
आता माझ्याकडे कुठं पैसे आहेत रे? काही नाही का एवढे वीस हजार रुपये कुठे आहेत माझ्याजवळ? बाबा घरी नाही, काही नाही. असे फालतू कामं कोण करता रे तुम्ही? हां, मशीन चालू केली तर लक्ष ठेवायला पाहिजे ना. आता मी केलं का ते ते प्रियंकानं केलं ते. छाया, तुझं काम नाही का लक्ष ठेवणं? तुला माहिती आहे ते प्रियंका कशी आहे तर तर वीस हजार रुपये कुठून आणू मी, सांग बरं. हे बाय, दहा दे, दहा दहा माझ्याजवळ आहेत, दहा तर दे. काय गड्या, माहीत का जीवावरती फालतू खर्च केला की लय जीवावरती, म्हणजे विनाकारणचा खर्च आहे ना हा, विनाकारणचा खर्च आहे हा. जाय आण बा, जाय सांग त्याला, जाय करून टाक मला दुरुस्त. आ यार खरं तू यार लक्ष देत जाय ना घरात जरासा. भेटले का जेव्हा आपल्याला नुकसानच करते बा ती प्रियंका. लय जीवावरती माया असं काम म्हणजे आपण एवढं कष्टानं मेहनतनं पैसा कमवा आणि असा कमवा गड्ड्यात, काही अर्थ नाही या गोष्टीले. आले का मी एक एक रुपयाला वाचवतो, मी एक एक रुपया वाचवतो मी. उठले का?
बरं जाऊ दे ना आता, झालं ते झालं, देऊन द्या पैसे जा.
हो हो, तुम्ही करत जा आणि आम्ही भरत जाऊ, देऊन द्या पैसे जातो.
हो आई, हां तब्येतची काळजी घ्या तुम्ही. हो हो हो, सकाळी नाश्ता दिला का आत- आत्याले मग? हा नाश्ता द्या, गोळ्या द्या. हो का, असं म्हणे का डॉक्टर? हां.
तब्येत गिब्येत चांगली आहे, सगळं चांगलं आहे. तिकडचं कसं काय आहे? उठली की नाही ती प्रियंका? झाले की नाही कामं? काय झोपूनच आहे सासू नाही घरी तर?
अ, नाही नाही, उ- उठली पण अ, क- कामं राहिले आमचे. ते म्हणजे कसं ते आई ते बोरिंग खराब झाली आपली.
हा, बोरिंग खराब झाली कशी काय? सांग बाई, मी कुठे गेली म्हणजे घरात सत्यानाश होती सगळा. काय तुम्ही खरं बाई पोरी आहे बाई खरं. हा, घरातला पाय बाहेर काढला नाही की घरात काही नाही होते म्हणजे होतेच, शंभर टक्के होते.
अ, नाही आई, म्हणजे ते तसं काही नाही, ते म्हणजे काय झालं म्हणजे जळली ते बोरिंग.
अरे देवा, राम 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 राम. म्हणून मी राहत नव्हती ना, मला माहित आहे ना, मला माहित आहे ना. आ, जळली आता आता काय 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 केलं मग? पाणी कुठून घेतलं मग?
आता आम्ही थोडंसं भागवलं, ते प्यायचं पाणी होतं तर घरातलं, पण ते म्हणजे नवीन नवीन आणली बोरिंग, टाकून राहिला तो माणूस.
अरे बापरे, नवीन मशीन आणली. अरे बापरे, किती मोठ्या गड्ड्यात घातलं. अरे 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 अरे, हे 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 कसं काय झालं? हे कशी काय घटना घडली एवढी मोठी?
अ, आई ते प्रियंकाने सकाळी मशीन लावली, ते लागलीच नाही, ते स्टार्ट बटन असते ना, ते जळलं, मग मग सुरूच राहिली. तिचं काही लक्ष नाही, ते सांगितलंच नाही मला, मग ते मशीन जळली.
हा, वाटलंच होतं मला ती इद्दाशा मनाची इद्दाशी इद्दाशी म्हणा करीन म्हणून. तर तुला म्हटलं तर ना छाया की लक्ष ठेव म्हणून, तू तुला म्हटलं होतं ना, माहित आहे ना, ते काहीच कामाची नाही आहे, माहित आहे ना, ती ना इद्दासपणा करते ती प्रियंका.
हा, जाऊ दे ना आई, तिने मुद्दामून नाही केलं काही, तिचं लक्ष नव्हतं, जाऊ दे.
अ, काय जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या लागते. आता काय करणार आहे? आता काय मशीन जळल्यावर दुसरी आणल्यावर काय करणार आहे? करा बाबा, काही करा तुमच्या मनानं जा. कधी येईन तुम्हाला समज, कधी येईन? वा रे वा, ठेव फोन.
पाहिलं, हां पाहिलं मी जेठानी किती भोली भाली दिसते, हा किती भोली भाली दिसते जगाले, भोली भाली दिसते. माझ्या सासूरवर चुगल्या करून राहिली, माया माया नाव सांगून राहिली. हा भोली भाली दिसते नाही, लोक म्हणतात छाया भोली भाली आहे, साधी सुधी आहे, हा भोली भाली दिसते, नाकाले डसते.